हा, मग तेच हा आता फडणवीसांचा राग तुमचा गेला का मग? आता GR काढला, तुमचा फार राग होता फडणवीसांवरती,
नाही, त्यांनी काय सांगितलंय, गॅजेटियर आम्ही लागू करतोय, अंमलबजावणी करतोय, मराठवाड्यातल्या मराठ्यांना हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे प्रमाणपत्र देणार, त्याची वाट बघतो.
पण तुमचा राग फडणवीसांवरचा गेला का? तुमचा फार राग बघितला मी फडणवीसांवरती, विशेष करून फडणवीसांवरती,
मला काय वाटलं बघा, हा बघ सर, तुम्हाला मी मागं बी तुमच्या स्टुडिओवर आलतो, मी खोटं बोललो नाही, आजही बोलत नाही. मी त्या माणसाला लय मानायचो
फडणवीसांना.
हो, कारण हे मातंबर होते पहिले. आम्ही लहान असताना म्हणजे या प्रवाहात नसायचो, त्या टायमाला वाटायचं मायाला एक खतरनाक कोटा लागला गाडून यांना, चांगल्या चांगल्या जिरिली भाजपवर नेलं समजा, आणि ते हे होतोय, चांगल्या चांगल्या नेते जिरतो, कारण तेव्हा हे मातंबर नव्हते, अमुक अमुक होते, हिंदुत्वाचं ते असायचं. आणि मग त्याच्यामुळे असं वाटायचं की यार माणूस खतरनाक लागला गाडी, हे दिसतंय असं, कारण ते नुसतं ते ढेरी मोठी दिसते फक्त, आणि म्हणजे जर थोडं विचित्र असं ना, म्हणजे आता आमच्या खेड्यात आता काय त्याला परत ते वेगळा अर्थ काढते, पण आम्हाला वाटायचं मायल हे नमुना मात्र यांना कट्टर लागलाय गाड्या, यांची अशी जिरी तुई असं वाटत. पण ज्या दिवशी आमच्या आई बहिणीवर हल्ला झाला ना, माणूसच मनातून उठला, माणूसच मनातून उठला, वेगळी हिंदुत्व. घडीत म्हणायचं मग ओबीसीसाठी येणे, घडीत माझं माहित अरे जे होईन ते होईन, पडत नाही निवड, एकाच म्हणायचं हिंदू तर हिंदूच असलं नाही पाहिजे. लाडकी बहीण गडीभर लगेच लाडकी बहीण लगेच सावत्र झाली 2-3 महिन्यांनीच. शेतकऱ्याची कर्जमाफी करू, आणखीन 6 वर्ष झाले शेतकऱ्याची कर्जमाफी नाही, नुकसान भरपाईचे पैसे नाही.
पण
ही बेगडीपणा चांगला आहे. धनगराला आरक्षण दिलत नाही.
तुमच्यावरती फार टीका झाली या काळात, मधल्या काळात तुम्ही फडणवीसांवरती व्यक्तिगत टीका केली म्हणून तुमच्यावरती फार टीका झाली.
आणि आमची आई व्यक्तिगत होती का? आमची आई ती तुमची कोणी लागत नाही, तिने तुम्हाला सत्तेवर नाही बसली लागत. 106 आमदार नाही दिले त्यांनी त्या आईने 19ला,
नाही, पण म्हणून शिव्या द्यायच्या.
आणि तुम्ही आमचे फार नाकं तोडून काढायचे, गोळ्या घालायच्या छातीत. 9 वर्षाच्या पोरीत गोळ्या घालतात का इथून पायातून इकडे निघूस तर? तुमची लेख नाही कधी, तुमचा आरडाओरडा होणार नाही तुमच्या लेकीला लागल्या. चला तुम्ही अंतरवली कॅमेरा घेऊन तुम्हाला आता बाजार झोपलेला आहे बहिणी दाखवतो आम्ही. येते का चालता तिला शेतात जाता येते का? गुडघे मोडले, अरे तुमच्या गोळ्या संपल्या, तुम्ही बंदुकीच्या दस्त्याने डोके फोडले, 36 टाके पडले, 36 असे. तुमच्या आईला पडून देता का? तुमच्या आई 1 लाख रुपयाची साडी घालते म्हणून तुमची आई आमची फाटक्या कपड्यातली आई आहे, 1300 रुपयाची साडी घालते म्हणजे ती आई नाही का? हे काय बोलता तुम्ही?
देशाची माय माता जर गाय असेल तर गाय गाय आहे. तुमच्या घरातली आहे का आमच्या घरातली आहे का वेगळी कशी? आमच्या 307 मर्डरचे गुन्हे दाखल करता आम्हाला सांगून, आणि माझ्या पोलिसाला लागला म्हणता गृहमंत्री तुम्ही, जनता आहे तुमची का पोलीस? ही कुठली पद्धत आहे? तुमच्या आईबद्दल बोलल्या तुम्हाला इतकं लागतं, आमची आई जीव घ्यायला प्रवास केला, तिचा जीव घेणं हल्ला झाला, त्याचं काय? तुमच्या आईला किंमत आहे, आमच्या आई रस्त्यावर आहे. आमच्या आईचं दूध प्यायला लेकरं नाहीत का आम्ही? याच्यासाठी वाढीलं का आम्हाला आमच्या आईने?
तुम्ही समर्थन करता तुमच्या भाषेचं,
कोणत्या?
ज्या प्रकारची भाषा तुम्ही वापरली त्याचं तुम्ही समर्थन करता.
तुम्ही समर्थन नाही केलं, आमच्या आईवर हल्ल्याला समर्थन नाही केलं पोलिसांचं, बरोबर केलं म्हणून. पाकिस्तानातून आलोत का आम्ही? अफगाणिस्तानातून आलो? बा त्या भाषेत माझ्या संग नाही वागायचं. तुम्ही समर्थनच केलं ना आमच्या आईच्या डोके फोडले तेव्हा. प्लास्टिकच्या नाका बसलेत, काना बसलेत, त्यावेळेस तुम्ही म्हणले ना माझ्याच पोलिसाला हाणलं, तुम्ही समर्थन नाही केलं ते, तुम्ही म्हणलं का वाईट झालं? ही भाषा चांगली नाही राज्याच्या प्रमुखाला.